चालू आहे आणि या चर्चा बैठकीला स्वयं सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझ्या प्रणाम. तसेच आपले सर्व सेवकाचे गोर गरिबाचे गुरु महान त्यागी बाबा जुमदेजी सुद्धा आजच्या या चर्चा बैठकीला उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझ्या प्रणाम. तसेच आपली सर्व सेवकांची आई ममता देणारी वाराणसी आई ठुमरीकर ह्या सुद्धा आज या चर्चा बैठकीला उपस्थित आहे, यांना सुद्धा माझ्या प्रणाम. तसेच आजच्या या चर्चा बैठकीमध्ये अध्यक्षपदाची गरज असते, ते आजच्या अध्यक्षपद निभावणारे बाबाचे ज्येष्ठ सेवक लांजाडा परिसरातील लुटे साहेब आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्षपद निभावणारे, त्यांना माझ्या नमस्कार. तसेच उद्घाटक पदाला सुद्धा माझ्या नमस्कार. तसेच आम्हा सर्व सेवकाचे मार्गदर्शक करणारे आमचे मार्गदर्शक आणि माझे मार्गदर्शक राऊत गुरुजी सुद्धा आज ह्या बहुत वर्षाबाद सुद्धा आप, आपल्या या परिसरामध्ये त्या त्या राऊत गुरुजीचं आगमन झालं आणि त्यांची सुद्धा चांगलं margdarshan आम्हाला घडलं, त्या राऊत गुरुजीला सुद्धा माझ्या नमस्कार. तसेच आपल्या या परिसरातले मार्गदर्शक श्रीमान्य मंडळाचे मार्गदर्शक श्रीमान्य गुणवंत रावजी भोयर साहेब आजच्या या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे, यांना सुद्धा माझ्या प्रणाम. तसेच वेळ झालेला आहे आणि या मंचकावर मंडळाचे सर्व मार्गदर्शक सुद्धा उपस्थित होऊन आपल्या या परिसरामध्ये त्यांनी सुद्धा चांगलं आपल्या सर्व सेवकांना चांगलं मुलाचं margdarshan करून आम्हा सर्व सेवकांचे चांगला अनुभव आम्हा सर्वांना अनुभव दिले, त्या मंडळाच्या मार्गदर्शकाला सुद्धा माझ्या नमस्कार. तसेच या परिसरामध्ये आजूबाजूचे आणि बाबाचे सर्व ज्येष्ठ सेवक, सेविका, बालसेवक आज इथं उपस्थित झाले, सर्वांना माझ्या नमस्कार. पहा, आपण सर्व सेवक बाबाच्या मार्गाशी सुखासाठी जुडलेला आहो आणि आपल्या सर्व सेवकांना दुःख होते आणि दुःख होत असल्यामुळे आपण बाबाच्या एका अगरबत्तीचा मार्ग स्वीकार केला आणि एक अगरबत्ती आपल्या बाबाच्या नावाची जेव्हा आपण एक अगरबत्ती लावली आणि त्या अगरबत्तीमध्ये आपण सांगितलं आपल्या भगवंताला की बाबा माझे दुःख तुम्ही दूर करा, आणि ते आपण भगवंताला दुःख सांगितलं आणि दुःख सांगून त्यांनी भगवंताला वचन दिलं की बाबा मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानीन, असं सुद्धा वचन मी त्या भगवंताला दिलं. आणि भगवंताला वचन देऊन आपल्या दुःखा जे बी दुःख होतं ते दुःख माझ्या भगवंतानी दूर केलं आणि दूर करून आज माझ्या परिवार सुख समाधानाने जीवन जगून राहिलेला आहे. तसेच आज इथं सुद्धा कारण की राऊत गुरुजीसारखा अनुभव आता इथं झालेला आहे, margdarshan झालेला आहे. आपला माझ्यासारख्या सेवकाचं margdarshan ऐकणं म्हणलं म्हणजे आपल्या सर्व डोक्याच्या वरून जाणारं margdarshan आहे. तरी पण एक छोटासा अनुभव सांगतो मी आणि आपल्या शब्दाला विराम देतो. पहा, आता इथे लक्ष्मीबाई बर्वे बोलून गेलेले आहे आणि त्यांनी आपल्या सर्व सेवकांना सांगितलेलं आहे की सेवकीनताईंनी आपल्या सेवकासाठी त्यांच्या मन खचलं नाही पाहिजे यासाठी आपल्याला कसं वागायला सांगितलं आणि आपल्या सेवकांना सुद्धा कसं आपल्या परिवारात राहायला सांगितलं आहे हे आपल्याला सांगून गेलंय. पण तसंच एक अनुभव आता समोर दिवाळी आहे आणि त्या दिवाळीचा एक अनुभव मी आज आपल्या सर्व सेवकासमोर ठेवतो. पहा, एक सेवकीन होती आणि तिचा मुलगा गोविंदरावाचा मुलगा होता आणि आपल्या मुलाला मामाच्या गावाला जाण्याचा खूप अशी आवड असतो आणि तो मुलगा त्या मामाच्या गावाला जाण्यासाठी आपल्या आईसमोर हमेशा लढायच्या आणि तिला त्रास द्यायचा आणि तो मुलगा हमेशा त्या आईला त्रास देत होता आणि म्हणत होता की आई, मला मामाच्या गावाला जायचं आहे, मला नेऊन दे किंवा तू जा, असं हमेशा हमेशा त्या आईला तो मुलगा त्रास द्यायचा. आणि आई एक दिवस आईला खूप असा कंटाळा आला त्या मुलाच्या शब्दाच्या आणि त्या आईला सांगितलं मुलाला की तू जा मामाच्या गावाला, तुला जायचं आहे तू जा, पण येथून जा, पण माझ्या डोळ्यांसमोर तू दिसजो नको आणि या मला येऊन भेटजो नको. आणि तो मुलगा तसाच त्या मामाच्या गावाला गेला आणि मामाच्या गावाला जो मुलगा गेला आणि त्या मामाच्या घरासमोर एक हिर होती आणि त्या हिरीजवळ तो मुलगा खेळत होता. चांगला साधारण तो आठ नऊ वर्षाचा मुलगा होता, त्याला सगळं समजायचं. पण तो खेळता खेळता अचानक त्या हिरीमध्ये पडला आणि कोणाच्याच लक्ष सुद्धा नव्हतं आणि तो मुलगा त्या हिरीमध्ये मरून पडला. तर पहा, असं काही आपल्या सेवकाच्या शब्दामध्ये काहीतरी भगवंत राहतो आणि तो भगवंत आपल्या हर सेवकातून, आपल्या बोलण्याच्या एकेका शब्दातून आपली परीक्षा घेतो आणि केव्हा आपल्या शब्दात आपला भगवंत आपल्याला पकडेल, सेवक सेवकीला, मला तुम्हाला, हे कधीच कुणाला सांगता येणार नाही. म्हणून आपल्याला जास्त काही विचार न करता एकच विचार ठेवायचा आहे की आपल्या मुखातून आपला शब्द कधीच खराब निघू नये. आपल्या मुलाबाळासाठी, आपल्या पतिदेवाला किंवा आपल्या सेवकांना सुद्धा आपल्या पत्नीसाठी आपल्या मुखातून शब्द वाईट नाही निघाला पाहिजे. ह्याच गोष्टीवर आपल्या सेवकांनी हमेशा लक्ष ठेवावे. मी पण ठेवीन. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला विराम देते आणि आपल्या शब्दाला इथंच पूर्ण करते. सर्व माझ्या.